आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मुंजवाड ते डांगसौंदाणे रस्त्याची दुरावस्था दुरुस्ती न झाल्यास मुंजवाड ग्रामस्थांचा आंदोलनाचा इशारा. खमताणे मुंजवाड ते डांगसौंदाणे रस्त्यावर मुंजवाड गावाजवळील तीव्र वळणावर रस्त्याची दुरावस्था झाल्याने मोठमोठे खड्डे पडून रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अपघाताला निमंत्रण देणाऱ्या रस्ता दुरुस्तीबाबत खड्डे बुजवा अन्यथा आंदोलनाचा इशारा मुंजवाड गावाचे लोकनियुक्त सरपंच व सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरिअण्णा जाधव व ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. सटाणा कंधाणे मार्गे डांगसौंदाणे रस्ता तालुक्याच्या आदिवासी भागाला व कळवण तालुक्याला जोडणारा अतिशय महत्त्वाचा दुवा असून रस्त्याची दुरावस्था झाली असून बाजार समिती शेतमाल विक्रीसाठी अवजड वाहने, दुचाकी व प्रवासी वाहनांच्या रहदारीचे प्रमाण वाढले आहे. रस्त्यावर मुंजवाड गावाजवळ तीव्र वळणावर मोठमोठ्या खड्ड्यांचे साम्राज्य पसरले आहे. पावसाचे पाणी रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये साचून गाळ रस्त्यावर पसरून रस्ता निसरडा झाल्याने दुचाकी घसरून अपघातांचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे रस्ता दुरुस्तीसाठी संबंधित विभागाकडे वारंवार तक्रार करूनही खड्डे बुजवले जात नाही. दिवसेंदिवस खड्ड्यांचा आकार वाढवून ती दुचाकीस्वारांना खड्डे चुकविताना वाहनधारकांना जीवघेणी कसरत करावी लागत आहे. वाहन चालकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून पावसाळ्याच्या तोंडावर ही स्थिती अधिकच बिकट झाली आहे. परिणामी अपघातात धोका वाढला असून वाहन चालकांना गाडी चालवताना मोठी कसरत करावी लागत आहे. या रस्त्यावरून रोजची हजारो वाहने ये जा करत असतात. या वाहनांना ये जा करणे अत्यंत कठीण झाले आहे. अपघाती नित्याचीच बाब झाली आहे. मुंजवाड गावाचे लोकनियुक्त सरपंच व सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरिअण्णा जाधव यांनी आमदार दिलीप बोरसे यांना साकडे घालून हा रस्ता खड्डेमुक्त करावा, वाहतूक योग्य करावा अशी मागणी ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आली. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाने या मागणीची तात्काळ दखल घेऊन रस्त्याची दुरुस्ती न झाल्यास मुंजवाड गावाचे लोकनियुक्त सरपंच व सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती हरिअण्णा जाधव व ग्रामस्थांकडून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक बापू बागुल.
सटाणा डांगसौंदाणा रस्ता हा जवळजवळ महामार्ग असून सदर मुंजवाडा गावाजवळ अतिशय मोठे मोठे खड्डे पडलेले आहेत आणि पावसाळ्यात अनेक अपघात होत आहेत. वेळोवेळी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे तक्रारी देऊनही तसेच वरिष्ठ कार्यालयाशी संपर्क साधूनही सदर क खड्डे कुठल्याही परिस्थितीत बुजले जात नाही. त्याच्यामुळे या पावसाळ्यात अतिशय भयानक परिस्थिती निर्माण होऊन अपघात दररोज घडत आहेत. तरी सन्माननीय आमदार साहेबांनी तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग पी डब्ल्यू डी सटाणा यांनी त्वरित दक्षता घ्यावी, अन्यथा आमच्या मुंजवाड ग्रामपंचायतीचे सरपंच हरिअण्णा जाधव तसेच उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्यामार्फत व गावकऱ्यांच्या सहकार्याने सदर रस्ता त्वरित न झाल्यास आंदोलन छेडण्यात येईल याची शासनाने गांभीर्याने दखल घ्यावी.